नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Dnyandhara या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभागामार्फत जी शिपाई पदासाठीची भरती जाहीर झालेली आहे, तर या शिपाई पदासाठी येणारी अत्यंत महत्त्वाची जी प्रश्न आहे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मुद्रांक विभागाविषयी आलेली सर्व अपडेट आपण आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत. सोबतच जी महत्त्वाची प्रश्नोत्तरे आहेत ते पण आपण या चॅनलवरती अपलोड करणार आहोत. पहिला प्रश्न आहे आपला, मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुली सन डॅश डॅशपासून सुरुवात झाली. पर्याय क्रमांक एक आहे अठराशे वीस, पर्याय क्रमांक बी आहे अठराशे पंच्याण्णव, पर्याय क्रमांक सी आहे अठराशे पंधरा आणि पर्याय क्रमांक डी आहे अठराशे पंचावन्न पंचावन्न. तर मित्रांनो, बरोबर उत्तर असणार आहे आपलं अठराशे पंधरापासून मुंबई या ठिकाणी मुद्रांक शुल्काद्वारे कर वसुलीस सुरुवात झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, मुद्रांक शुल्क भरल्याशिवाय कराराची नोंदणी केली तर काय परिणाम होतो? तर बघा मित्रांनो, प्रश्न आहे मुद्रांक शुल्क भरल्याशिवाय कराराची नोंदणी केली तर काय परिणाम होतो? बरोबर उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक ब, दंड हा भरावाच लागणार आहे. जरी तुम्ही शुल्क न भरता ही कराराची नोंदणी केली तरी तुम्हाला त्याचा जो दंड आहे तो भरावाच लागतो. प्रश्न पुढचा आहे आपला, महाराष्ट्रातील नोंदणी शुल्काचा दर कोणत्या आधारावर ठरवला जातो? पर्याय अ आहे संपत्तीचे स्थान, पर्याय ब आहे संपत्तीचे मूल्य, पर्याय क आहे नोंदणीचा प्रकार आणि पर्याय ड आहे वरील सर्व. तर बघा मित्रांनो, संपत्तीचे स्थान, संपत्तीचे मूल्य आणि नोंदणीचा प्रकार यावर जो नोंदणीचा शुल्क आहे तो याच्या आधारावर ठरवला जातो. तर आपल्याला पर्याय क्रमांक ड वरीलपैकी सर्व हे बरोबर उत्तर त्या ठिकाणी सांगता येईल. प्रश्न पुढचा आहे मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक शुल्क कायदा भारतामध्ये कधी अंमलात आला? पर्याय अ आहे एकोणीसशे पाच, पर्याय ब आहे एकोणीसशे आठ, पर्याय क आहे एकोणीसशे सात आणि पर्याय ड आहे एकोणीसशे तीन. तर बघा मित्रांनो, एकोणीसशे आठ साली नोंदणी व मुद्रांक शुल्क कायदा भारतामध्ये अंमलात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, दक्षिण पूर्व मध्य रेल्वे विभागाचे मुख्यालय कोठे आहे? प्रश्न पर्याय क्रमांक अ आहे रायपूर, पर्याय क्रमांक ब आहे बिलासपूर, पर्याय क्रमांक क आहे नागपूर, पर्याय क्रमांक ड आहे जबलपूर आणि पर्याय क्रमांक ई आहे नाशिक. तर बघा मित्रांनो, बरोबर उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक ब बिलासपूर या ठिकाणी दक्षिण पूर्व मध्य रेल्वेचं जे मुख्यालय आहे ते आपल्याला बिलासपूर या ठिकाणी असलेलं पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्रात जमीन नोंदणीसाठी कोणत्या फॉर्मचा वापर केला जातो? पर्याय ए आहे फॉर्म ए फॉर्म एक, पर्याय ब आहे फॉर्म सात बारा, पर्याय क आहे फॉर्म एकवीस ए, पर्याय क्रमांक ड आहे फॉर्म सतरा आणि पर्याय क्रमांक ई आहे फॉर्म पाच. तर बरोबर उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक ए फॉर्म वन, फॉर्म एक हा जमिनीची नोंद करण्यासाठी वापरला जातो. पुढचा प्रश्न पाहूयात, महाराष्ट्रामध्ये नवे जमीन महसूल वर्ष कधीपासून सुरू होते? पर्याय क्रमांक अ आहे दोन ऑगस्ट, पर्याय क्रमांक ब आहे एक ऑगस्ट, पर्याय क्रमांक क आहे एक एप्रिल, पर्याय क्रमांक ड आहे एक जुलै आणि पर्याय क्रमांक ई आहे पंधरा जून. बरोबर उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक ब, एक ऑगस्टपासून महाराष्ट्रामध्ये नवे जमीन महसूल वर्ष सुरू होते. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य नव्हते? पर्याय क्रमांक एक आहे महात्मा गांधी, पर्याय क्रमांक दोन आहे मौलाना आझाद, पर्याय क्रमांक तीन आहे राजकुमारी अमृता कौर, पर्याय क्रमांक चार आहे हंसाबेन मेहता. तर बघा मित्रांनो, पर्याय क्रमांक एक महात्मा गांधी हे संविधान सभेचे सदस्य नव्हते. प्रश्न पुढचा आहे आपला, मुस्लिम महिला हक्क दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? पर्याय क्रमांक एक आहे एकतीस जुलै, पर्याय क्रमांक दोन आहे दोन ऑगस्ट, पर्याय क्रमांक तीन आहे तीन जुलै, पर्याय क्रमांक चार आहे एक ऑगस्ट आणि पर्याय क्रमांक पाच आहे पाच पंधरा ऑगस्ट. बरोबर उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक ड, एक ऑगस्ट हा महिला मुस्लिम महिला हक्क दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. प्रश्न पुढचा आहे आपला, खालीलपैकी कोणता वायू पाण्यातील ऑक्सिजनचा क्षय करण्यास सर्वाधिक कारणीभूत ठरतो? पर्याय क्रमांक एक आहे नायट्रोजन, पर्याय क्रमांक ब आहे कार्बन डायऑक्साईड, पर्याय क्रमांक क आहे सल्फर डायऑक्साईड, पर्याय क्रमांक ड आहे वरील सर्व आणि पर्याय क्रमांक ई आहे कोणतेही एक. तर बघा मित्रांनो, बरोबर उत्तर आहे नायट्रोजन हा वायू पाण्यातील ऑक्सिजनचा क्षय करण्यास कारणीभूत ठरते. पुढचा प्रश्न आहे आपला, भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? पर्याय क्रमांक अ आहे धर्मनिरपेक्ष, पर्याय क्रमांक ब आहे साम्राज्यवादी, पर्याय क्रमांक क आहे लोकशाही आणि पर्याय क्रमांक ड आहे प्रजासत्ताक. तर भारत हे साम्राज्यवादी राष्ट्र नाही असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. पुढचा प्रश्न आहे आपला, शहाजीराजे डॅश डॅशचे गाढे पंडित होते. पर्याय अ आहे संस्कृतचे, पर्याय ब आहे कन्नडचे, पर्याय क आहे तमिळचे, पर्याय ड आहे यापैकी नाही आणि पर्याय क्रमांक ई आहे तेलुगूचे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक अ संस्कृतचे शहाजीराजे गाढे पंडित होते. पुढचा प्रश्न आहे आपला, जीवन विमा महामंडळाचे नवीन व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक एक आहे सतपाल भानू, पर्याय क्रमांक ब आहे विवेक सिन्हा, पर्याय क्रमांक क आहे मुदित चव्हाण, पर्याय क्रमांक ड आहे किशन कुमार. तर बघा मित्रांनो, या प्रश्नाचं जे बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक अ सतपाल भानू हे जुने होते, तर आता सध्या सिद्धार्थ मोहंती हे जीवन विमा महामंडळाचे नवीन व्यवस्थापकीय संचालक म्हणून कामकाज पाहत आहेत.
प्रश्न पुढचा आहे आपला, कोणत्या शिक्षण आयोगाने विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी करण्यावर भर दिला आहे? पर्याय क्रमांक अ कोठारी आयोग, पर्याय क्रमांक ब मुदालियर आयोग, पर्याय क्रमांक क यशपाल आयोग, पर्याय क्रमांक ड रेड्डी आयोग आणि पर्याय क्रमांक ई मंडल आयोग. तर बरोबर उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक ब मुदालियर आयोगाने विद्यार्थ्यांच्या वैद्यकीय तपासणीवर सध्या भर दिलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. प्रश्न पुढचा आहे आपला, दी कोएलिशन इयर्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पर्याय क्रमांक अ आहे पी चिदंबरम, पर्याय क्रमांक ब आहे प्रणब मुखर्जी, पर्याय क्रमांक क आहे मनमोहन सिंग, पर्याय क्रमांक ड आहे कपिल सिब्बल आणि पर्याय क्रमांक ई आहे इंदिरा गांधी. तर प्रश्न क्रमांक तर पर्याय क्रमांक ब हे प्रणब मुखर्जी हे दी कोएलिशन इयर्स या पुस्तकाचे लेखक म्हणून ओळखले जातात किंवा यांनी हे पुस्तक जे आहे ते लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, माहिती अधिकार कायदा कधी अस्तित्वात आला? तर पर्याय ए आहे दोन हजार पाच साली, पर्याय ब आहे दोन हजार सहा साली, पर्याय क आहे दोन हजार सात साली, पर्याय ड आहे दोन हजार चार साली आणि पर्याय ई आहे दोन हजार साली. तर मित्रांनो, माहितीचा अधिकार हा कायदा दोन हजार पाच या साली अस्तित्वात आलेला आपल्याला पाहायला मिळतो किंवा आपण दोन हजार या पाच सालापासून जो माहितीचा अधिकार हा कायदा देशामध्ये लागू करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, तुम्हीही नोंदणी व मुद्रांक विभागाचे शिपाई पदाच्या भरतीसाठी अर्ज भरलेला आहे, तर तुमच्यासाठी हे जे प्रश्न आहेत अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत. अजून आपण अशाच प्रकारची जी प्रश्न आहे आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील, महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.